विधान परिषदेला तुम्हाला कोणी थांबवलंय? तिकडे संख्या आहे, तिकडे ते नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे द्यायला पाहिजे. अधिवेशन चालू नसताना पण या अगोदरची निवड विरोधी पक्ष नेत्याची केली गेली. पण आता सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षपद पण पाहिजे की काय, असं संभ्रम निर्माण होतोय आणि म्हणून लोकशाहीला छेद निर्माण करण्याचं काम अशा या घटनामुळे होतोय. पहिला संत्रा द्यायचं आणि नंतर मग तोंड गोड करण्यासाठी पेढा भरवायचं, ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आता इलेक्शन पुढे महानगरपालिकेचे येऊ द्या, बघा कशी एकमेकांचे कॉलर पकडतायत. ते एक मंत्री सांगतात आरसा बघा, अरे जाऊन तुम्ही बघता आरसा बघा, तुम्हाला आता सर्व तुमचे केस पर्यावरणवादी तुमचे पुढच्या काळामध्ये काढणार आहे ते बघा.
ठाकरे शिवसेनेचे आमदार Sachin Ahir आपल्या सोबत आहे. सचिनजी, विरोधी पक्ष नसल्यामुळे विरोधकांची धार कमी पडली असा आरोप कायम सत्ताधाऱ्यांनी या हिवाळी अधिवेशनात केलाय.
मुळामध्ये हा अधिवेशन 4 आठवडे होणं अपेक्षित होतं. 4 केल्यानंतर 2 आठवडे झालं. आता 2 आठवड्यामध्ये न करता हे किती दिवसाचं अधिवेशन झालंय? फक्त अवघ्या 6 दिवसामध्ये हे आटोपण्याचं काम चाललेलं आहे. आता विरोधी पक्ष या नात्याने आम्ही सभागृहामध्ये भूमिका मांडायची का पायऱ्यावर मांडायची, म्हणून आम्ही स्पष्ट भूमिका ही आज सभागृहात घेतो. आणि तुम्ही सभागृहामध्ये आमच्या सर्वांचा जो लाईव्ह टेलिकास्ट म्हणा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा, तर लोकांचा आवाज करण्याचं काम करतो. परंतु लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज म्हणजे काय? विरोधी पक्ष जे उपेक्षित लोक आहेत तो विरोधी पक्षच तुम्ही मान्यता द्यायचं नाही. मी समजू शकतो खालच्या सभागृहामध्ये तुम्ही हा तांत्रिक मुद्दा नसताना तुमची बहुसंख्य नाही आहे, तुमच्याकडे तेवढी संख्या नाही आहे, हा जाणून बुजून घेऊन तुम्ही वंचित ठेवण्याचं काम करा. विधान परिषदेला तुम्हाला कोणी थांबवलंय? तिकडे संख्या आहे, तिकडे ते नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे द्यायला पाहिजे. अधिवेशन चालू नसताना पण या अगोदरची निवड विरोधी पक्ष नेत्याची केली गेली. मग का केलेली आहे? म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक काळामध्ये सर्व सत्ता पाहिजे, पण आता सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षपद पण पाहिजे की काय, असं संभ्रम निर्माण होतोय आणि म्हणून लोकशाहीला छेद निर्माण करण्याचं काम अशा या घटनामुळे होतोय आणि त्याचा निश्चितपणे निषेध करत असताना आम्ही आमच्या सभागृहामध्ये जे जे लोकांचे प्रश्न आहेत, जे जे लोकांची भूमिका आहे ती मांडण्याचं काम आम्ही करतोच आहेत. आणि मग पहिल्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती पायऱ्यांवरती आलो. दुसऱ्या दिवशीपासून लगेच 9:30-10 वाजल्यापासून सेशन सुरू केलं. आता अर्धे सभासद आत राहतील आणि 2-4 सभासद फक्त राहतील तर कसं होणार? 11:30-12 वाजेपर्यंत काल हाऊस खालचा चालला, लक्षवेधी आणि बाकीचे आहेत. आजही आमचा 260चा प्रस्ताव आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की पायऱ्यांवरती येण्यापेक्षा आपली ताकद ही आत आपण दाखवली पाहिजे आणि लोकांचा आवाज म्हणून घेऊन आत विरोधी पक्ष नात्याने जे जे प्रश्न आमच्याकडे येत आहेत ते बोलण्याचा आम्ही भूमिका आम्ही घेतोय.
अच्छा, म्हणजे जी परंपरा आहे विरोधक कायम आक्रमक होऊन विधान भवनाच्या प्रवेशावर पायऱ्यांवरती आंदोलन करून वेळ वाया न घालता सभागृहामध्ये त्याचा विरोध करतात, अशी स्ट्रॅटेजी ठरवली महाविकास आघाडीकडनं.
पहिलं आम्ही असं ठरवलं, सिम्बॉलिक पहिला करायचं, त्याच्यानंतर पायऱ्यांवरती. आता तुम्ही सांगा 10 वाजताचा हाऊस आहे, रेग्युलर हाऊस 12ला आहे, 11:30ला आम्ही पायऱ्यावर केल्यानंतर जे 10 ते 10:45 आज जी लोक जी बसलेली आहेत ती कशी बाहेर येतील? ती बाहेर आली तर त्यांचा प्रश्न लागणार का? त्यांचा प्रश्न नाही लागला तर एवढे 45 दिवस मेहनत करून प्रश्न लक्षवेधी लावलेली आहे, मग त्यांच्यावर अन्याय होणारच की नाही? म्हणून आम्ही हे स्ट्रॅटेजीचा भाग ठरवलं की बाबा पहिल्या दिवशी सिम्बॉलिक करू, उद्या परवा शेवट करायचं तर काय करायचं नंतर आज उद्यामध्ये ठरेलच. पण आपली भूमिका ही सभागृहामध्ये परखडपणे मांडलं पाहिजे, कारण प्रत्येक सदस्य आता हे विरोधी पक्षचा नेता म्हणून घेऊन त्यांनी आपल्या आक्रमक होऊन भूमिका मांडली पाहिजे. आणि ती भूमिका आम्ही आदरणीय जयंत पाटीलजी असतील राष्ट्रवादीतून, आदरणीय आमचे नेते आदित्यजी असतील, भास्करराव जाधवजी असतील, सुनील प्रभूजी असतील आणि काँग्रेसमधून विजय वडेट्टीवारजी असतील, नाना पटोलेजी असतील, हे आग्रही रीतीने भांडण्याचं काम करतातच आहेत ना. आणि परिषदमध्ये अनिल परबजी असेल, मी असेल, बंटी पाटीलजी असतील, शशिकांत शिंदेजी असतील, खडसे साहेब असतील, हे आक्रमक रीतीने तुम्हाला दिसत आहेत. आणि म्हणून अनेक प्रश्नावरती सरकारलाही बॅकफूटवर जावं लागतोय, सरकारलाही देखील प्रशासन आणि अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यास आम्ही भाग पाडतोय. तर हा लोकांचाच आवाज आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगला निर्णय घेतला, गाजावाजा झाला. मात्र कुणबी प्रमाणपत्र, मराठा कुणबी प्रमाणपत्र यामध्ये फक्त 98 प्रमाणपत्र हे मराठवाड्यात देण्यात आले.
माझी माहिती अशी आहे की पहिला 57चा आकडा होता, आता अधिवेशनामध्ये थोडा थोडा स्पीड पकडलेला आहे. पण तुम्ही बघा ना, विरोध अभावी कसं आहे की एका बाजूला ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि हे मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने हे समजून घ्यायला पाहिजे की एका बाजूला मराठा समाजाचं आंदोलन संपुष्टात आणलं, कुणबी हा फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित होता, बाकीचा त्याच्यामध्ये राज्यामध्ये किती फायदा झाला नाही. म्हणजे मराठा हा ही चळवळ थोडक्यात संपवण्यामध्ये हे सत्ताधारी यशस्वी झाले. दुसऱ्या बाजूला लगेच ओबीसीची समिती करून टाकली सरकारने आणि समितीचे प्रमुख कोण आहे? महसूल मंत्री. त्यांनी पहिल्या आल्या आल्या भूमिका घेतली की काही जरी झालं तरी देखील सर्टिफिकेट तुम्ही पाहिजे तसे सरसकट देता येणार नाही. तो चांगलाच आहे, निकषमध्ये आहेत. म्हणजे एका बाजूला ओबीसीला असं सांगा बघा आम्ही सर्टिफिकेट देत नाही त्यांना, आणि मराठाला तुम्हाला दिलंय, तुमचं काम होतंय. आणि आता हे जे तुम्ही आकडा बोलल्याप्रमाणे काय मिळालं मग आम्ही या एवढ्या मोठ्या आंदोलनाला? एवढ्या लोकांनी परिश्रम केलं, घाम केलं, अनेक केसेस घेतलेत, अनेक आरोप प्रत्यारोप झालेत. सर्वात भयानक जे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटते की समाजामध्ये गावागावामध्ये ही कटुता जी निर्माण झालेली आहे या एका भूमिकेमुळे, हे तुम्ही कसं दूर करणार आहात भविष्य काळामध्ये? आणि त्याचे दुष्परिणाम हे राज्याला आणि समाज व्यवस्थेवरती पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सरकार तोडो फोडोचा राजकारणामध्ये तर करतात आहेत, पण आता समाजकारणामध्ये पण करायला लागली ही दुर्दैवी.
भास्कर जाधव यांच्याऐवजी आदित्य ठाकरेंचं नाव समोर येत आहे असा आरोप हा आता म्हणजे चर्चा सुरू झाली.
आणि अजिबात नाही. आणि काल पण त्यांनी स्पष्ट केलं, राज्याचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे हा प्रस्ताव आम्ही दिला. त्यांनी आता अध्यक्षांकडे दिलेला. अध्यक्ष सांगतायत की नियम निकष काय बोलत नाही, लेखी देताना दिले नाही. आणि आम्ही आमच्याकडनं सुस्पष्ट भास्करराव जाधवांचं नाव लेखी स्वरूपात दिल्यानंतर ते त्यांनी शिवसेनेत एकदा निर्णय झाला तर नो कमबॅक.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे.
अरे पेढा बिडा खायला दिलं की नाही एकमेकांना? अरे हे तर मी तेच बोलतोय, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे. हे तू मारल्यासारखा कर, मी रडल्यासारखा करू आणि नंतर मग मिठी मारा, असं आहे.
निलेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांनी देखील गळाभेट घेतली याच प्रांगणामध्ये.
अरे गळा पहिला संत्रा द्यायचं आणि नंतर मग तोंड गोड करण्यासाठी पेढा भरवायचं, ही त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आता इलेक्शन पुढे महानगरपालिकेचे येऊ द्या, बघा कशी एकमेकांचे कॉलर पकडतायत.
मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँड चालेल का महायुती विरोधामध्ये?
हे मुंबईचा मतदार ठरवेल आणि तो गेल्या अनेक वर्षाची जी परंपरा जी आहे त्याला साथ देण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करेल. कारण प्रशासन असताना काय दुष्परिणाम आणि या सरकारने केलेले आहे आणि कसं पैशाचा वाटोळं केलेलं आहे, विल्हेवाट लावलेली आहे, हे लोकांसमोर आहेत. आणि भविष्य काळामध्ये पण देखील हा मुंबईकर आमच्यावर राहील असा आम्हाला विश्वास आहे. आत्मविश्वास आम्ही अतिविश्वासला जात नाही, परंतु जे आम्ही केलेले ते लोकांसमोर आहे.
हे गेल्या 5 दिवसामध्ये नागपूरकर जनतेच्या हाती काय लागलं या अधिवेशनात, तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, फॉर्मॅलिटीज झालेल्या आहेत, फक्त सोपस्कार करायचं असं हे चाललेलं आहे. तुम्ही बघितलं असेल सर्व अलबेल आहे. म्हणजे अधिवेशनाच्या एक आठवडा अगोदर वर्षपूर्ती म्हणून असं ब्रँडिंग केलं जातो का जणू सर्व प्रश्न संपलेले आहेत, काहीच गरज नाही. का आंदोलन होत आहेत, का मंत्री वेळ देत नाहीये, का शिष्टमंडळाचे शिष्टमंडळ लोक इकडे वाट बघतायत, ते सर्व गोष्टी तुमच्या समोर आहेत.
उद्धव साहेबांनी गृहमंत्र्यांना अॅनाकोंडा म्हटल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी तुटून पडलेले आहे उद्धव साहेबांना.
म्हणजे एक फक्त आम्ही असं फुंकार मारला तर ही परिस्थिती आहे. आता आम्ही यायचं कधी, आम्ही आलो तर एंट्री झाली का, काय केली का, या सर्व गोष्टी हे आता तुम्ही आम्हाला विचारतायत. अहो तुम्ही राज्याचा बघा ना, तुम्हाला सत्ता दिली आहे ना. ते एक मंत्री सांगताय आरसा बघा, अरे जाऊन तुम्ही बघता आरसा बघा, तुम्हाला आता सर्व तुमचे केस पर्यावरणवादी तुमचे पुढच्या काळामध्ये काढणार आहे ते बघा.
धन्यवाद. हे होते Sachin Ahir, त्यांनी महायुतीचा खरपूस असा समाचार घेतलेला आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Nagpur.